बेशिस्त वाहनामुळे जानेफळकर त्रस्त. बाजारच्या दिवशी ना पोलीस ना होमगार्ड. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बाजारच्या दिवशी भरगच्च वाहनांची वर्दळ, खेड्यापाड्यातील नागरिकांची, महिलांची बाजारात भाजीपाला व तीळ संक्रांतीचे सामान घेण्यासाठी धावपळ आणि वाहनांच्या रांगाच रांगा. पण या ठिकाणी ना पोलीस ना होमगार्ड अशी गत जानेफळात पाहायला मिळाल्याने बेशिस्त वाहनामुळे जानेफळकरांना त्रास सहन करावा लागत आहे. जानेफळात 65 खेड्यापाड्यातील नागरिकांची व महिलांची बाजारात भाजीपाला घेण्यासाठी, कापड विकत घेण्यासाठी तर काही जण किराणा माल भरण्यासाठी येत असतात. विशेषतः जानेफळमध्ये बैल बाजार व शेळ्यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरतो. लाखो रुपयांची उलाढाल होत असते. तीळ संक्रांतीच्या महिलांना बोरं, साड्या, बांगड्या व भाजीपाला घेण्यासाठी गर्दी जमली आहे. बाजारच्या दिवशी भुरटे चोर मोबाईल व दागिन्यांवर डल्ला मारण्यासाठी विशेष सक्रिय असतात. ठाणेदाराने बाजाराच्या दिवशी पोलिसांची नेमणूक केली नाही. गावातून टिप्पर, मोठ्या विटांच्या वाहना व इतर वाहतूक जोमात सुरू असते. त्यामुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. चौकात पोलिसांची नेमणूक करत नाहीत. बाजाराच्या दिवशी ट्रॅफिक पोलिसांची विशेष वसुली जोमात सुरू असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे बस स्थानकावर मोटरसायकलसह मोठ्या वाहनांची गर्दी जास्त असते. त्यामुळे बेशिस्त वाहनामुळे नागरिकांना व महिलांना जास्त त्रास होत असतो. यासाठी जानेफळचे ठाणेदार आजीनाथ मोरे बेशिस्त वाहनाकडे लक्ष देतील का, अशी मागणी जोर धरत आहे.